भारतीय सेना दिवस. सर्वांना इंडियन आर्मी डेच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय सेना दिवस हा 15 जानेवारीलाच का साजरे करतात, त्यामागचे कारण काय, या संदर्भात महत्त्वाची माहिती घेणार आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही भारताचे लष्कर प्रमुख एक ब्रिटिश अधिकारीच होते. आर्मी डे हा भारतीय सैन्याची कमांड ब्रिटिश अधिकाऱ्याकडून भारतीय अधिकाऱ्याकडे हस्तांतरित केल्याबद्दल चिन्हांकित करतो. 15 जानेवारी 1949 रोजी के. एम. करियप्पा, एक भारतीय जनरल, यांनी ब्रिटिश जनरल सर बुचर यांच्याकडून लष्कर प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. 15 जानेवारी या दिवशी फील्ड मार्शल के. एम. करियप्पा हे भारतीय लष्कराला कमांड देणारे पहिले भारतीय कमांडर इन चीफ बनले. भारतीय लष्करातील या महत्त्वाच्या घटनेची आठवण म्हणून दरवर्षी 15 जानेवारी हा दिवस भारतात सेना दिवस म्हणून साजरा केला जातो. यंदाचा हा 77वा भारतीय सेना दिवस म्हणजेच भारतीय लष्कर दिन आहे. यंदाची आर्मी डे परेड पुणे येथे आयोजित करण्यात आली आहे. पुणे येथे पहिल्यांदाच ही परेड आयोजित करण्यात आली आहे. पारंपरिकरित्या दिल्लीमध्ये होणारे हे संचलन 2023 पासून वेगवेगळ्या शहरांमध्ये आयोजित करण्यास सुरुवात झाली. 2023ची आर्मी डे परेड कर्नाटकातील बेंगलुरू, 2024ची उत्तर प्रदेशातील लखनौमध्ये, तर 2025चे संचलन महाराष्ट्रातील पुणे येथे आयोजित करण्यात आले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय सेना दिवस का साजरे करतात या संदर्भात महत्त्वाची माहिती बघितली. सरळ सेवा, पोलीस भरती, अग्निवीर, SSC GD यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी. 77वा भारतीय सेना दिवस संचलन म्हणजेच आर्मी डे परेडचे आयोजन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आले? पर्याय 1 नवी दिल्ली, पर्याय 2 पुणे, पर्याय 3 मुंबई, पर्याय 4 चेन्नई. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.